हॅलो, ऐक ना. अरे, आज मला खूप मूड आला रे, आज फिरायचं, चल ना, आज जाऊ ना यार.
तो नवरा कुठे?
अं, ते गेले ना आता.
कुठं?
अरे, ते गेले ड्युटीला.
नाईट नाईट शिफ्ट आहे काय तिची?
आता हो, आजपासून नाईट शिफ्ट आहे ना.
बरं, चल, आलो, चल.
हा, ये लवकर मग.
थांब, मी बायकोला काहीतरी कारण सांगतो आणि मग येतो.
हा, पण नक्की ये बरं का, तुझ्या भरशावर ये चाला.
चल चल, पटकन चल चल, आलो. कुठं जायचं? हं?
चल कुठे तरी.
शेतात चालते का ऊसात?
हं?
ऊसात चालते.
आहे पागल, तिकडे जाऊ ना, गार्डन कर.
आता रात्री ऊसाची काय गरज आहे आपल्याला?
आहे इथं जाऊ.
दर दरवाजा लावून ये. कोणी येईल तुझ्या घरी?
हा की.
तू कुठे गेला तो नवरा?
हं. अरे, हळूच.
काय म्हणतो ऐ?
हा, बोला ना.
तू कोणाला माहित नाही ना पण आपला विषय हा?
अरे नाही ना.
ऐक ना, मी काय म्हणतो, इडच चालते, इडच चालते.
कुठं?
वावरात जाऊ ना.
इथं जाऊ अरे.
अगं, या वावरात जाऊ ना.
त्या वावरात नाही, इथं जाऊ ना समोर ते चिंच झाडाखाली.
अगे अगे अगे, याच वावरात चाल, गपचूप चाल.
या इथे पडके घरात जाऊ ना.
नाही नाही, तू चल.
हो. बरं, चला मग.
चल, तू बोल नको, बोल नको, रस्ता. हा.
अहो, इकडं कुठं आणलं? आ, ते चिखल यार.
अगे.
चिखल आहे म्हटलं. अरे, इकडं कुठं आणलं मला?
एक ना, वाव वावर वावरात चाल. शांत बस.
अरे पण इकडे चिखल आहे.
तुला आधी इकडं कोणी येत नाही.
हा.
कोणी येत नाही.
अरे पण मग किती अंधार आहे बघ ना.
कोणी येत नाही इकडं.
अरे.
तू उतर.
शपथ लय गवत आहे मग.
इकडे ना कोणी येत नाही रात्रीच.
हम्म.
ऐक ना.
चांगले आहे.
ये ना इकडे, ये ना.
हम्म. काय चल.
चाल.
अरे, दिसत नाही यार मला.
टॉर्च टॉर्च नको लावू ना ये.
नको ना.
टॉर्च काय लावते?
अरे पण कुत्रे बित्रे भुकायचे बरं का.
काही येत नाही. कोणी आलं?
असं.
हे कोणी आलं?
होय, चला ना.
उठ, उठ, उठ.
अरे, इतकं घाबरायला काय झालं? खाऊन.